उडून गेली होती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अध्यात्माशी निगडीत असणारा हा कार्यक्रम साजरा करणार आहोत. तर चला आपणही विठ्ठल नामाच्या गजरात मग्न होऊया आणि पंढरीच्या सानिध्यात जाऊया. तर मी सर्वप्रथम 10 क मधील विद्यार्थिनी कुमारी आरती साहेबाई व पायल नांदे यांना गीत गाण्यास निमंत्रित करते.
वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या.
तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला.
विठ्ठल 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 हो, तुला साध आम्ही तुझ्या लेकरांची, अलंकापुरी राजभारावरी, वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट देण्या भीमेचे निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल.
हरीचा विना माऊली निघाले पंढरपुरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठल यांनी आषाढी व कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारी करण्यासाठी परंपरा साधारण 800 वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते.
अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. आषाढी एकादशीला आळंदी, देहू, त्र्यंबकेश्वर, उत्तर भारतातून व पैठण येथून संतांच्या पालख्या पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येतात. महाराष्ट्रात सुमारे 800 वर्षापासून वारीचा ही परंपरा पाळली जाते असे म्हणतात. या दिवशी वारकरी संप्रदायाचा उपवास करण्यासाठी प्रथा आहे. विविध शाळा, सोसायटीमध्ये आषाढी एकादशी.
किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाच लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. हो, धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडव्याला मोठी 9 लाख साजत, मोठी 9 लाख साजत. सोन्याचं बाशिंगण लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाच लागत. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, हो 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला. सोन्याचं बाशिंगण लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाचं लागत. चढता उतरता गवळी दादा असला, चढता उतरता गवळी दादा असला. सांगतो भीमका, सांगतो भीमका, माझ लेकीच हाय नात, माझ लेकीच हाय नात. सोन्याचं बाशिंगण लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंगण लगीन देवाचं लागत. धन्यवाद. छाया गरबाई रखुमाई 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 रखुमाई, तुझी थोरवी मान, तिन्ही लोकी तुला मान, देई वरदान आम्हाला तुझ्या पालखीचे बोई. रखुमाई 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 रखुमाई. धन्यवाद. मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, अशी पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. धन्यवाद.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आल कस आभाळ नामघोष तुझा घुमतो. मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आल कस आभाळ नामघोष तुझा घुमतो. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग. नेलं देवाचं टाळवीन तुळशी माळा ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली. होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली. इच्छा घेऊन मनाची उरी ग, पायी चालतो मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया. विठ्ठल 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 हो. तुला साज झाली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी राजवाड्यावरी. बसावा दिशा देतया पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भीमे चरणी घाली, तुझ्या नाम घोषात भिजायमी. विठ्ठल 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 हो. वीरयासवंती बसा वैष्णवांची, उभी पंढरी आज नागावरी. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या.
जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 चालतो रे.
मी वर्ग 5 अ मध्ये शिकते. माझ्या शिक्षिकांचे नाव काळे मॅम. मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे एकादशी निमित्त. मराठी वर्षानुसार आषाढी एकादशी म्हणजे शुद्ध पक्षांची येणार एकादशी म्हणजे आषाढी एकादशी होय. या एकादशीला देवस्थानी एकादशी असेही म्हटले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशी एक वेगळा स्थान आहे. पंढरपूर विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असूनही आषाढी एकादशी इथे वारीला मोठा मेळा भरला जातो. Thank you.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आणि म्हणून जवळपास 800 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली यांना माऊली म्हणतात.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.